नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी मस्त अशी एक वर्षभर टिकणारी रेसिपी घेऊन आली आहे. हो मंडळी, ही आहे साखर आंबाची रेसिपी. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक तोतापुरी कैरी घेतलेली आहे, कच्ची कैरी, त्याची साल काढून घेतलेली आहे ऑलरेडी. तर इथे ती आपण किसून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तुम्ही कोणत्याही किसणीने किसून घ्या, जाड पातळ. तर कैरी किसून झालेली आहे. आता आपण किसलेली कैरी मापून घ्यायची आहे. जितकी तुमची कैरी मापलेली असेल त्याच्या दीडपट आपल्याला ह्यामध्ये साखर घालायची आहे. तर आता इथे मी कैरी मापून घेत आहे. तर इथे माझी कैरी एक वाटीभर भरलेली आहे. कैरी घेतल्यानंतर आपण एका पॅनमध्ये ते कैरीची किस घालून घ्यायचा आहे आणि तो दोन ते तीन मिनटं अगदी त्याचं पाणी सुकेपर्यंत आपण त्याला परतून घ्यायचं आहे. म्हणजेच कैरीचा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला ते परतायचं आहे. तर मंडळी, तुम्ही बघू शकता कैरीचा रंग चेंज झालेला आहे. तर आता इथे आपण कैरीच्या दीडपट साखर घालणार आहोत, किंवा तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही दोन पटसुद्धा साखर घालू शकता. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर साखर घालून झालेली आहे. तुम्ही बघू शकता मी दीड पट साखर घातलेली आहे, म्हणजे दीड वाटी. सोबतच चार लवंग, चार ते पाच इलायची आणि त्याच्या सालीसुद्धा घालायच्या आहेत. आता हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हा आंबा म्हणजेच कैरी पूर्णपणे साखरेमध्ये शिजवायची आहे. सतत ढवळत राहायचं आहे, नाहीतर साखर तशीच राहील आणि व्यवस्थितरित्या वितळणार नाही. हे पहा मंडळी, ती लगेचच वितळते कारण पॅन गरम आहे, कैरीसुद्धा गरम आहे. रंग येण्याकरिता इथे मी पाव चमचा हळद आणि किंचित असं मीठ घातलेलं आहे. सो मंडळी, तुम्ही उपवासासाठी करत असाल तर इथे तुम्ही हळद स्किपही करू शकता, काही हरकत नाही. फक्त फरक एवढा पडेल की त्याला रंग येणार नाही. तर मंडळी, तुम्ही बघू शकता साखर पूर्णपणे वितळलेली आहे. मीडियम फ्लेमवर सतत ढवळत राहायचं आहे आणि जर तुम्हाला त्याला थोडा वेळ बाजूला ठेवायचं असेल तर मंद आचेवर सोडून द्यायचं आहे. आता आपण चेक करून बघूया, सात ते आठ मिनिटानंतर एक तारी पाक झाला असेल तर समजायचं आपला साखर आंबा तयार आहे. तर हे थंड झाल्यानंतर थोडंसं घट्ट होईल, गरम आहे म्हणून ते तुम्हाला पातळसर दिसत आहे. तर मंडळी, तयार आहे आपला साखर आंबा. हे पाहू शकता मंडळी, मस्त अशी त्याला थिकनेस आलेली आहे आणि हा वर्षभर फ्रीजमध्ये मस्त असा टिकून राहतो. तर मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी सिंपल आहे पण टेस्टी आहे. एकदा ही रेसिपी नक्कीच ट्राय करा.